पिछले एक साल से चाइना में अब तक 8 मर्डर हो चुके हैं।
थ्रिलरची नेमकी डेफिनेशन काय असते तर ही मूवी तुम्हाला सांगेल. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे तुमचं आपल्या Filmy Maharashtra चॅनलवर. आज घेऊन आलो मी तुमच्यासाठी आणखी एक अशी मास्टरपीस थ्रिलर मूवी जी बघितल्यानंतर खरंच तुमचं डोकं हलायला लागेल. तर या मूवीचं नाव आहे Eleven. मूवीची स्टोरी नेमकी बेस आहे एका सिरियल किलरवर. शहरामध्ये अचानक मर्डर्स करतायत, एक ब्रुटल मर्डर्स होत आहेत. आता हे मर्डर्स करताय कोण तर हा मास्कमॅन. हा मास्कमॅन नेमका कोण आहे, हा किलर नेमका कोण आहे आणि हा मर्डर्स का करतोय, हे सगळं तर तुम्हाला या मूवीमध्येच पाहायला मिळेल. आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे या मूवीमध्ये जवळपास 35 ट्विन्स एक ॲट अ टाईम घेतलेले आहेत. होय, ही पहिली अशी मूवी आहे ज्यामध्ये 35 ट्विन्स एक म्हणजे रिअल 35 ट्विन्सने काम केलेले आहे. आता यांचं काम या मूवीमध्ये नेमकं काय आहे हे तर तुम्हाला ही मूवी बघितल्यानंतरच कळेल. हा केस इन्व्हेस्टिगेट करायला येतो एक शार्प पोलीसवाला. रत्सासन मूवी तुम्ही बघितला काय? हो, तोच मूवी ज्याचा अक्षय कुमारने बॉलिवूडमध्ये ढापून एक रिमेक केला होता कठपुतली नावाने. Eleven मूवीची स्टोरी देखील तुम्हाला त्या रत्सासन मूवीसारखीच वाटेल, कुठेतरी सिमिलर थोडी थोडी. पण जसं रत्सासन मूवीने डोकं एकदम हलवलं होतं, एकदम काहीतरी नवीन पाहायला मिळालं होतं आपल्याला, त्यापेक्षाही एक पाऊल पुढे ही मूवी आहे. येस, Eleven नाव आहे या मूवीचं आणि खरंच एकदा तरी नक्की बघा हा मूवी.
ये किलर काफी अलग है। ये साइको आगे क्या करने वाला है हमें कुछ भी नहीं पता।
या मूवीबद्दल एक हिंट सांगू, एक महत्त्वाची हिंट. ज्यांना ऐकायचं नाही ते 10-20 सेकंद स्किप घ्या. किलर हा हिरोच्या खूप जवळचा व्यक्ती आहे, खूप जवळचा, तरीही शोधून दाखवा. शेवटपर्यंत तुम्हाला किलर जर का सापडला या मूवीचा तर चॅलेंज देतो तुम्ही, नाही सापडणार. आणि हो, जर तुम्ही हा मूवी ऑलरेडी बघितला असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा की तुम्हाला हा मूवी कसा वाटला. आणि आणखी एखाद्या अशा मूवीच्या रिव्ह्यूसाठी कमेंटमध्ये त्या मूवीचं नाव नक्की टाईप करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन इंटरेस्टिंग आणि अमेझिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
और कितने मर्डर होंगे सर?
मर्डरर का मोटिव क्या है?
आपको ये केस सीबीआई को देना चाहिए।
40 सस्पेक्ट, ये सभी हमारी प्रोफाइल में फिट बैठते हैं।